नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की शासनाचे आत्ता दोन फ्लॅगशिप प्रोग्राम जे आहेत तर येत्या 15 ऑगस्टपर्यंत आणि 31 ऑगस्टपर्यंत जे आहेत तर ते चालणार आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रोग्राम जो आहे तर तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अनुषंगाने लोणावळा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जेवढ्या महिला आहेत तर त्या महिलांचे जे फॉर्म्स आहेत, म्हणजे ऑफलाईन स्वरूपामध्ये नाव नोंदणी जे आहे तर ते करण्याचं जे नियोजन आहे ते नगर परिषदेकडून करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वच विभागांचं जे सहकार्य आहे ते घेतो आहे. त्याच्यामध्ये 6 ठिकाणी आपण कॅम्प लावलेले आहेत. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, या सर्वांचं मदत जे आहे तर त्यासाठी आपण घेतो आहोत. आणि शक्यतो 15 ऑगस्टपर्यंत ही सर्व नोंदणीचं जे काम आहे, आपल्या हार्ड कॉपीमध्ये जे फॉर्म्स आहेत ते भरून घेण्याचं काम जे आहे तर ते आपण नगर परिषद स्तरावरती समाप्त करणार आहोत. त्याच्यानंतर जी कन्सर्न कमिटी आहे तर त्याच्यामध्ये पात्र आणि अपात्र कोण असतील तर याच्यावरती निर्णय जे आहेत ते घेतले जाणार आहेत. याच्या व्यतिरिक्त 13, 14 आणि 15 या 3 दिवसांमध्ये हर घर तिरंगा हा जो शासनाचा जो प्रोग्राम आपल्याला आलेला आहे तर त्यासाठी सुद्धा नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या कालावधीमध्ये आपल्या घरावरती आपण गेल्या वर्षीप्रमाणेच राष्ट्रध्वजाचं जे आहे तर ते राष्ट्रध्वज लावायचा आहे आणि 3 दिवस आपण राष्ट्रध्वजाचा सन्मान जो आहे तर तो करायचा आहे. त्याच्या जागरूकतेसाठीच हा प्रोग्राम जो आहे तो शासनाने आपल्याला पाठवलेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना अशी विनंती पण आहे आणि एक आवाहन पण आहे की आपण आपल्या देशाचा राष्ट्रध्वज जे आपल्या राष्ट्राच्या सन्मानाचं प्रतीक आहे तर ते आपण 3 दिवस जे आहे तर राष्ट्रध्वज फडकावून आपण आपला त्याच्या प्रतीचा जो आदर आहे तर तो आपण व्यक्त करूया. जर कोणाला राष्ट्रध्वज जे आहे तर ते घेण्याची आर्थिक कुवत जर नसेल, तसे कोणी व्यक्ती जर या शहरामध्ये असतील तर त्यांनी नगर परिषदेशी कॉन्टॅक्ट करावा. आपण त्यांना नगर परिषदेकडून राष्ट्रध्वज जो आहे तर तो उपलब्ध करून देऊया. या व्यतिरिक्त या शहरामध्ये रोटरी आहे किंवा लायन्स क्लब आहेत किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही NGOs आहेत तर त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन प्रतिकात्मक स्वरूपामध्ये काही नागरिकांना असे राष्ट्रध्वज जे आहेत तर ते उपलब्ध करून दिल्यास नागरिक निश्चितच हा जो प्रोग्राम आहे शासनाचा तो तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं जे आहे तर त्यामध्ये नागरिक भाग घेतील अशी मला आशा वाटते. तर पुनश्च एकदा या दोन्हीही योजना ज्या आहेत तर त्या नागरिकांनी त्यामध्ये आपला सहभाग घ्यावा. शहरातील सर्व महिलांनी आपला सहभाग आणि त्यांची नाव नोंदणी जी आहे तर या योजनेसाठी करावी असं मी एक सर्व महिलांना एक आवाहन करतो, एक नम्र विनंती करतो. धन्यवाद. Thank you.